नमस्कार, मी sanjaypalkar, संचालक sunet कॉम्प्युटर्स, आपलं cyber security आणि artificial intelligence या विशेष सत्रामध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, ही जी मॉडेल तुम्ही बघत आहात ही artificial intelligence तयार केलेली आहे. बघूया ही काय म्हणते.
artificial intelligence आणि आपल्या दैनंदिन जीवनातील कॉम्प्युटरचा स्मार्ट वापर तसेच cyber security या विशेष कार्यक्रमात आपली संस्था आणि sunet कॉम्प्युटर्स अमळनेर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
मित्रांनो, समजा हे मी तुम्हाला सांगितलं नसतं तर हे तुम्ही ओळखायला खूपच तुम्हाला कठीण गेलेलं असतं की ही ॲक्च्युअल मॉडेल आहे की ए I model आहे. artificial intelligence खूप पुढे गेलेलं आहे. आपण या सेशनमध्ये artificial intelligence चांगला वापर आणि वाईट वापर या दोघंही गोष्टी बघणार आहोत. त्यामुळे हे सेशन खूपच मजेदार होणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हे सेशन पाहत राहा. मित्रांनो, जामतारा हे भारतातलं असं शहर आहे की तिथून सर्व प्रकारच्या सायबर फ्रॉड्सला परिणाम दिला जातो. तर त्या माध्यमातून समजा तुम्ही सिनियर सिटीजन असाल तर त्या बाबतीत काय काळजी घेतली पाहिजे हे पहा.
Am I speaking to Mister Umesh Mehta?
Yes. What is this regarding?
Hello, sir. I'm Swati Mishra calling from G H C Bank. Sir, you have been a loyal customer, so we want to send you on a free trip to Australia. On this trip, you can take up to one guest. So who would you like to take along with you, sir?
My wife.
Oh, so sweet, sir. Uncle जी घूमना चाहते हैं और हमारा काम है उनको घुमाना. Sir, can you give me her name and your PAN card number, please?
Yes, yes. Uh, her name is uh, Parul Mehta. P N number is
Uncle जी ने अपने बैंक सिक्योरिटी क्वेश्चंस के सारे जवाब दे दिए. धत तेरी की.
So, when are you sending us?
When would you like to go, sir?
July is a birthday, no?
Oh, that's great, sir. I have selected July. To confirm the month of July, please help me with the six-digit international travel code that we have just sent you, sir. हमारा बोलने का मतलब O T P था, लेकिन जब हम इसको इंटरनेशनल ट्रैवल कोड बोलते हैं तो हमारा अंकल जी का जो दिमाग है vacation mode में चला जाता है.
Seven four five two six one.
Thank you so much, sir. देखो, हमने अंकल जी के O T P से इनके बैंक अकाउंट में घुस के इनके रिटायरमेंट सेविंग्स के सारे पैसे ढाप लिए.
You know, my wife will love this surprise.
Yes, sir. This will be a big surprise.
आपको क्या लगता है आपके साथ नहीं हो सकता? ये जमतारा है, सबका नंबर आएगा.
मित्रांनो, या मुलीने इंटरनॅशनल ट्रॅव्हल कोड हा शब्द वापरून त्यांना एका नवीन स्वप्नाच्या दुनियेत घेऊन गेली आणि त्यांच्या सेव्हिंग अकाउंटचे सर्व पैसे काढून घेतले. तर अशा प्रकारच्या इमोशनल ट्रॅपपासून तुम्ही सावध व्हा. चला आपण पुढच्या टॉपिककडे वळूया. गुन्ह्याचा नवीन प्रकार आहे डिजिटल अरेस्ट. माननीय श्री मोदीजी यांनी सुद्धा त्यांच्या भाषणामध्ये डिजिटल अरेस्टचा उल्लेख केलेला आहे. काय आहे हे डिजिटल अरेस्ट, चला जाणून घेऊया.
एक नए स्कैम में कई इंडियंस टोटल एक सौ बीस करोड़ रुपए गवा चुके हैं, वो भी सिर्फ पिछले चार महीने में. ये है डिजिटल अरेस्ट स्कैम. ये स्कैम इतना बड़ा हो चुका है कि पीएम मोदी तक ने इसके बारे में वार्न किया है. तो आइए समझते हैं कि ये स्कैम है क्या और इससे कैसे बचा जाए. तो इस स्कैम में पहले तो फ्रॉडस्टर्स आपको फोन करके कहेंगे कि वो कोई लॉ एनफोर्समेंट एजेंसी जैसे पुलिस, ई डी, सी बी आई या नारकोटिक्स ब्यूरो से है. फिर वो आपको ये कहकर डराएंगे कि आपका नाम किसी क्रिमिनल केस में आ चुका है और इसलिए आपको डिजिटल अरेस्ट KIA जा रहा है. अब इस फेक अरेस्ट में ये स्कैमर्स आपको घंटों तक व्हाट्सएप या स्काइप वीडियो कॉल पर रहने पर मजबूर करेंगे और आपको किसी को कांटेक्ट तक नहीं करने देंगे. और फिर आएगी धमकी कि आपको उन्हें पैसे ट्रांसफर करने होंगे वरना आपके सारे अकाउंट्स जब्त हो जाएंगे. ये फ्रॉडस्टर्स इतने रियल और बिलीवेबल लगते हैं कि पढ़े लिखे लोग, I T professionals और साइंटिस्ट तक इस स्कैम का शिकार बन चुके हैं. स्कैमर्स वीडियो कॉल में आपको ऑफिशियल यूनिफॉर्म पहने दिखेंगे, नकली कोर्ट हियरिंग्स करके दिखाएंगे और यहाँ तक कि रियल लुकिंग गवर्नमेंट नोटिसेस भी भेजेंगे. यही नहीं, डेटा लीक्स की वजह से इनके पास आपका आधार नंबर भी होगा. अब ऐसे स्कैम से बचने के लिए आपको तीन चीजें याद रखना जरूरी है. पहला, कोई गवर्नमेंट ऑफिशियल आपको किसी इंटेरोगेशन के लिए कभी फोन नहीं करेंगे. दूसरा, कोई गवर्नमेंट या बैंक एम्प्लॉय कभी आपको पैसे ट्रांसफर करने को नहीं कहेंगे. तीसरा, ऑफिशियल रीजंस के लिए कभी आपसे ओ टी पी नहीं मांगा जाएगा और ना ही आपको अपनी स्क्रीन शेयर करने को कहा जाएगा.
मित्रांनो, म्हणून डिजिटल अरेस्टच्या विषयी आता तुम्हाला माहिती झालेलं आहे. याविषयी आता निश्चितच तुम्ही काळजी घ्याल अशी मला खात्री आहे. सायबर गुन्हेगार कोण असतात? Any crime with the use of any electronic medium and internet is called as cyber crime. Cyber क्राईमला मी का घाबरावं? कारण मी मोबाईल वापरतो, कारण मी लॅपटॉप वापरतो आणि यामधूनच माझे आर्थिक व्यवहार मी करत असतो. तुम्ही विद्यार्थी असाल, जिममध्ये जाणारे असाल, पुस्तकी किडा असाल, लॉयर असाल, पॉलिटिशियन असाल, गृहिणी असाल, सिनियर सिटीजन असाल, या सर्वांसाठी या बाबतीत माहिती असणं हा एकमेव पर्याय आहे की तुम्ही गुन्ह्यापासून वाचू शकतात. समजा तुम्हाला या गुन्ह्याविषयी माहिती नसेल तर निश्चितच तुमचा खिसा खाली होईल. ही दोन हजार पंचवीस जानेवारीची घटना आहे. तेवीस लाख रुपये या माणसाने एका लिंकवर क्लिक करून गमावलेले आहेत. तर या बाबतीतली तुम्ही स्क्रीन पॉज करून किंवा ही फिल्म पॉज करून अजून डिटेल्स जाणून घेऊ शकतात.
हे रजिस्टर्ड सायबर गुन्हे आहेत दोन हजार अठरापासून. हे सर्व आकडे मित्रांनो लाखामध्ये आहेत. शेवटचा आकडा पासष्ट लाख एकोणनव्वद हजार इतका भयावह आहे आणि हा पोलीस स्टेशनला नोंदला गेलेला आहे. बरेचसे गुन्हे सामाजिक प्रतिष्ठेमुळे आपण नोंदवतच नाही, म्हणून हा आकडा साधारण एक करोडच्या बाहेर गेलेला असेल हे तुम्ही समजून घ्या. आम्ही हे का करत आहोत? दोन हजार साली एम एस सी I टीच्या रूपाने आम्ही तुम्हाला I T शिक्षणाची सुरुवात करून दिली. आता artificial intelligence चा जमाना आहे, त्यामुळे आम्ही आमचं हे नैतिक कर्तव्य समजतो की हा जो होणारा ब्लेंड आहे, बदल आहे, याविषयी आम्ही तुम्हाला अवेअर केलं पाहिजे. बाराशे सेमिनार्स आत्तापर्यंत झालेले आहेत. दोन लाख सिटीजनपर्यंत आपण हा कार्यक्रम घेऊन गेलेलो आहोत. अमळनेरमध्ये सुमारे पंधरा हजार विद्यार्थ्यांना अशा प्रकारच्या अपराधाविषयी वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन आपण कुठलेही चार्जेस न घेता माहिती दिली. हे गुन्हे कोण करतात? हे लोक वीरप्पनसारखे दिसतात का? यांच्या हातात बंदुका असतात का? मशीन गन असतात का? नाही, तर हे आपल्यामधलीच पांढरपेशी मंडळी असतात की जी आपल्याला ओळखू येत नाहीत. टीप क्रमांक एक, कधीही कुठलाही नंबर मेसेज अनोळखी व्यक्तीला फोनवर अथवा मेसेजमध्ये पाठवायचा नाही. ओ टी पीद्वारे कसा फ्रॉड होऊ शकतो त्याचं एक उदाहरण आपण इथे पाहू. कधीही तुमच्या कार्डचा नंबर आणि सी सी व्ही पिन हा द्यायचा नाही. कुठलाही बँकर किंवा कर्मचारी तुम्हाला सी सी व्ही पिन किंवा अशा प्रकारचे कार्ड डिटेल्स फोन करून मागत नाही, ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात ठेवा. नेहमी वापरताना मास्क आधार कार्ड वापरा, म्हणजे त्याचे शेवटचे चार आकडेच फक्त दिसतील आणि पुढे फुले असतील. हे मास्क आधार कार्ड तुम्हाला कुठल्याही माहिती सुविधा केंद्रावरून सहज तयार करता येईल आणि हे सर्व कायदेशीर बाबींसाठी वैध ठरलं जातं. टिप क्रमांक दोन, मेसेजमधली कुठल्याही लिंकवर क्लिक करायचे नाही. तुम्ही मोबाईल अथवा कॉम्प्युटरमध्ये तुमच्या तुमच्याही नकळत व्हायरस येईल आणि तो तुमच्या फायनान्शियल ट्रान्झॅक्शन कॅच करेल आणि नेक्स्ट टाईम तुम्हाला काही कळण्याच्या आत विदाऊट ओ टी पी तुमचं बँक अकाउंट खाली होऊ शकतं. काय गुन्हे घडतात आणि घडू शकतात त्याविषयी आता आपण माहिती घेऊ. त्यापासून तुम्ही सुरक्षित कसं राहायचं आहे ते बघूया. टिप क्रमांक तीन, लहान मुलांच्या हातात मोबाईल देऊ नये. आपण लहान मुलं जेवत नाहीत म्हणून त्यांच्या हातात मोबाईल देतो. लहान मुलांना हे कळत नाही की कुठे क्लिक करावं आणि त्यांच्याकडून चुकीच्या लिंकवर क्लिक होऊ शकतं आणि तुम्ही अडचणीत येऊ शकतात. टिप क्रमांक चार, कुठल्याही कॉलवर लगेचच विश्वास ठेवायचा नाही, व्हिडिओ कॉलवर सुद्धा नाही. याचं कारण आता आपण पुढे बघणार आहोत.
हे काही फेक मेसेजेस आहेत, यांचे नमुने आपण स्क्रीनवर बघत आहोत. अगदी पाहायला हे ओरिजिनल वाटतात, परंतु फेक मेसेज आहेत. टिप क्रमांक पाच, संवादाद्वारे लिंकवर क्लिक करायला भाग पाडले तरीही लिंकवर क्लिक करायचं नाही. व्हॉइस क्लोनिंग काय असतं हे आपण बघूया.
I am going to use A I in order to make myself sound like Shah Rukh Khan.
याचा एक नमुनाच आपण बघूया.
And by the end of the video,
Narendra Modiji हे ब्रह्मचारी होते तरी त्यांच्या आवाजाचं क्लोनिंग करून कसा उपद्व्याप केलेला आहे तुम्ही पाहू शकतात. तसंच एक व्हिडिओचं मॉर्फ कसं होतं त्याचं एक आपण मजेशीर उदाहरण पाहूया.
हुसन तेरा.
मी आता ज्या वयामध्ये आहे त्या वयामध्ये डान्स तर सोडाच, परंतु कुठे पायऱ्यांवर चढ उतार केली तरीसुद्धा माझे दोन चार पुर्जे ढिले होतील. अशा वयामध्ये माझी डान्सची जी इच्छा होती आणि शरीराचा जो भूगोल होता तो सुद्धा कसा बदलला गेला हे तुम्ही पाहिलं असेल.
हॉस्पिटल से बोल रहा हूँ, एक नंबर शेयर कर रहा हूँ, जल्दी से उसमें पचास हजार रुपए भेज दो, बहुत अर्जेंट है, बाकी मैं बाद में बताता हूँ।
क्या हुआ? ओके, शायद कोई इमरजेंसी होगी, भेज देती हूँ। कॉल करके कंफर्म कर देती हूँ। हेलो, मैंने पचास हजार रुपये ट्रांसफर कर दिए जो नंबर तुमने भेजा था उस पर, लेकिन हुआ क्या? क्या इमरजेंसी थी?
क्या? कौन से पैसे और कैसी इमरजेंसी? मैंने तो कोई कॉल नहीं किया। क्या तुमने वो नंबर चेक KIA video call उठाने से पहले?
नहीं, चेक तो नहीं किया, लेकिन तुम्ही ने तो वीडियो कॉल किया था, तुम्हारा ही फेस था और तुम ही तो बात कर रहे थे।
लगता है तुम्हारे साथ भी फेस स्वैप करके वीडियो कॉल वाला स्कैम हो गया।
क्या? वो क्या होता है और अब मैं क्या करूं?
हैकर्स फेस स्वैप टेक्नोलॉजी और artificial intelligence की हेल्प से आपके किसी भी क्लोज रिलेटिव का फेस यूज करके वीडियो कॉल्स करते हैं और आपसे पैसे मांगते हैं। अब बिना देर किए National Cyber Crime Reporting Portal helpline number उन्नीस तीस पर कॉल करो और कंप्लेंट दर्ज कराओ और आगे से सावधान रहना।
मित्रांनो, व्हिडिओ कॉलवर विश्वास ठेवायचा नाही, कारण फेस स्वॅपिंग या टेक्नॉलॉजीने तुमच्या आवाजाचा वापर करून, तुमच्या फेसचा वापर करून व्हिडिओ कॉलसुद्धा केला जाऊ शकतो. त्याचं एक हे छान उदाहरण होतं. टिप क्रमांक सहा, अनोळखी नंबरवरून व्हिडिओ कॉलला रिप्लाय करायचा नाही. मित्रांनो, हे एक डिजिटल पेंटिंग आहे जे एका तमिळ आर्टिस्टकडून मी बनवलं होतं. माझ्या आवाजाचं क्लोनिंग करता येतं का त्याचा एक परिचय आपण ह्या फोटोमधून बघूया.
माणसाचे दोन गुरु असतात, एक अनुभव आणि दुसरा कर्म. कर्म हे लढायला शिकवत असतं आणि अनुभव हा जिंकायला शिकवत असतो. टेक्नॉलॉजी ही दुधारी तलवार आहे. ह्या तलवारीचा चांगल्या कामासाठी सुद्धा उपयोग होऊ शकतो किंवा समाजविघातक प्रकृतीसुद्धा याचा वापर करू शकतात. याचं उदाहरण आपण बघत चाललेलो आहे. मित्रांनो, सेशन खूपच इंटरेस्टिंग होत चाललेलं आहे असं वाटतंय ना तुम्हाला? तर हे सेशन शेवटपर्यंत बघा. अजून काही भयानक गोष्टी की ज्यांचा परिचय तुम्हाला झालाच पाहिजे, तरच तुम्ही पुढे होणाऱ्या अपघातापासून, या वाईट घटनांपासून वाचू शकाल.
नमस्कार मित्रांनो, मी पाटील समृद्धी राजेंद्र तुम्हाला सेक्स्टॉर्शन विषयी माहिती देणार आहे. सध्याच्या आपल्या युवा पिढीला रील्स बनवणे आणि पोस्ट बनवणे आणि सोशल मीडियावर अपडेट्स राहणे खूप आवडतं. तर तसंच त्याचा गैरफायदा सायबर क्राईम्समध्ये उचलला जातो. तर यात आपले फोटोज आणि व्हिडिओज मॉर्फ करून आपल्याला ब्लॅकमेल केलं जातं. तर त्यासाठी आपण छोटीशी फिल्म बघूया.
किसको मौत आ रही है? शिट।
फोटोज तो तुम्हें मिल ही गई होंगी।
कौन हो तुम और मेरी फोटोज मॉर्फ क्यों की तुमने?
ये तो तुम्हें पता है ना कि फोटोज मॉर्फ्ड हैं, और मुझे पता है, लेकिन दुनिया को कैसे एक्सप्लेन करोगी तुम?
देखो, ये फोटोज मेरे नहीं है, डिलीट करो इन्हें.
डिलीट तो मैं कर दूंगा, लेकिन एक बार सोचो, अगर ये फोटोज पूरी दुनिया के सामने पहुंच गई तो तुम्हारी फ्रेंड्स, कलीग्स, अगर उन्हें पता चल गया इसके बारे में तो फिर क्या होगा?
क्या चाहिए तुम्हें?
तुम्हें अकाउंट डिटेल्स भेज दिए मैंने, दो लाख रुपए मुझे ट्रांसफर कर देना, वरना सोशल मीडिया के लिए बहुत वायरल कंटेंट है ये.
Hello hello hello. क्या करूं, इसको पैसे भेज दूं क्या? और कोई ऑप्शन भी तो नहीं है मेरे पास. अगर इसको पैसे नहीं भेजे तो ये मेरी फोटोज लीक कर देगा, खामा खामे बदनामी होगी. हाँ, भेज देती हूँ पैसे.
इस वीडियो को एंड तक जरूर देखें to know how to prevent this scam.
आर्या, आर्या, तू रो क्यों रही है? बता क्या हुआ है?
मुझे मे, किसी ने मेरे फोटोज भेजे और कह रहा है उसे दो लाख रुपए भेजूं वरना वो फोटोज वायरल कर देगा।
रुक, इसकी क्या गारंटी है कि तेरे पैसे भेजने के बाद वो तेरी मॉर्फ्ड फोटोज डिलीट कर देगा? अगर आज तूने उसे पैसे भेज दिए तो वो तेरे डर का फायदा उठाएगा और फिर तुझे और ब्लैकमेल करेगा और पैसे भी मांगेगा।
तो क्या करूं? ऐसी अपनी फोटोज लीक होने दो?
तू तू चिंता मत कर, मैं तुझे एक वेबसाइट बताती हूँ। Stop N C I I dot O R G नाम की एक वेबसाइट है। अगर वो तेरी मॉर्फ्ड फोटो सोशल मीडिया पे डालेगा ना, तो तू इस वेबसाइट पे जाइयो और क्रिएट your case पे क्लिक करियो एंड then अपनी एज फिल करके तुझे एडिट की हुई फोटोज किसकी है ये बताना है और फिर मॉर्फ्ड फोटोज के साथ रियल फोटोज सबमिट कर देना। उसके बाद तुम्हारी एडिटेड फोटोज या वीडियोस पूरे इंटरनेट से डिलीट हो जाएगी।
यार ये तो काफी यूजफुल वेबसाइट है।
हाँ, इसलिए तो डर मत, वो तेरा कुछ नहीं उखाड़ पाएगा।
पैसे भेजने के लिए कहा था, कॉल करने के लिए नहीं।
ज्यादा ओवर कॉन्फिडेंस ना अक्सर खुद पे ही भारी पड़ जाता है। जो तुम लोग ये artificial intelligence की हेल्प से लड़कियों की फोटोज मॉर्फ करके उनसे पैसे कमा रहे हो ना, ये भूत तो तुम्हारा पुलिस उतारेगी।
मतलब?
मतलब ये कि मैंने तेरी कंप्लेंट cyber security में कर दी है और कभी भी वो तेरा I P address track करके तेरे पास पहुंचते ही होंगे।
मैं तुम्हें छोड़ूंगा नहीं।
पहले खुद को तो छुड़वा ले। Thank you so much Vidhi. अगर तू मेरी हेल्प नहीं करती तो पता नहीं मैं ऐसे ही किसी अननोन को दो लाख रुपए ट्रांसफर कर देती।
Thank you मत बोल यार, बस थोड़ा अवेयर रहा कर और कभी ऐसी किसी प्रॉब्लम में पड़े ना तो किसी से शेयर कर लिया कर इंस्टेड ऑफ कोई गलत स्टेप लेने के। ओके?
Thank you.
मित्रांनो, अशी घटना तुमच्याकडून घडली किंवा तुमचे नियर डिअर कोणी अशा अडचणीत सापडले तर घाबरू नका, ब्लॅकमेलरला पैसे देऊ नका. Stop N C I I dot O R G या वेबसाईटवर तुमचे मॉर्फ केलेले फोटो आणि ओरिजिनल फोटो सबमिट करा. चोवीस तासाच्या आत भारत सरकारकडून तुमचे हे फोटो काढले जातील. आपण पुढच्या सेशनकडे वळूया.
कुठलाही व्हिडिओ कॉल आल्यास आपली फसगत झाली असेल तर ब्लॅकमेल होत आपण ब्लॅकमेल होत असाल तर आपल्या परिवाराशी मनमोकळेपणाने बोला, कारण तुम्ही गुन्हेगार नाही आहेत तर एक विक्टीम आहात, बळी आहात, ही गोष्ट विसरू नका. टीप क्रमांक सात, कुठल्याही मेसेजवर लगेचच विश्वास ठेवायचा नाही. पैसे घेताना मित्रांनो कधीही पिन लागत नसतो किंवा क्यू आर कोड लागत नसतो, कारण तुमचा नंबर त्याच्याकडे असतो आणि नंबरवर सहज पैसे फोनपे किंवा गुगल पे, पेटीएमच्या सहाय्याने ट्रान्सफर होतात. त्यामुळे असं तुम्हाला कोणी सांगत असेल तर तुम्ही तुम्हाला मी क्यू आर कोड पाठवतो आणि मग तुम्ही पैसे ॲक्सेप्ट करा, तर असं घडत नसतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. ऑनलाईन गेम खेळत असताना माईक बंद ठेवायचा. गेम खेळताना चौकशा करणाऱ्याला उत्तर द्यायचं नाही. टिप क्रमांक नऊ, कुठलेही अनोळखी ॲप फोनवर इन्स्टॉल करू नका, कारण यामध्ये मालवेअर असू शकतो, त्यामधून तुमचे कॉन्टॅक्ट हॅक होऊ शकतात, तुमचे फोटोज हॅक होऊ शकतात आणि त्याचा गैरवापर घडू शकतो. अमळनेरमध्ये सुद्धा अशीच एक घटना फोटो मॉर्फ करून घडलेली होती आणि समोरच्याला ब्लॅकमेल केलं जात होतं. त्यांना आपण अमळनेर पोलीस स्टेशन आणि टोल फ्री क्रमांक वन नाईन थ्री झिरो यांच्या सहाय्याने आपण त्यांची सुटका केली होती. तुम्हाला गुन्हेगाराचं लोकेशन ट्रेस करायचं असेल तर त्यासाठी sunet कॉम्प्युटरला एकदा भेट द्या. गुन्हेगाराला न कळत आपण त्याचं लोकेशन ट्रेस करू शकतो. टिप क्रमांक दहा, आपले फेसबुक, इंस्टाग्राम अकाउंटवर आपण आपले वैयक्तिक फोटो अथवा माहिती टाकू नये. टाकलीच तर ती एच डी टाकू नये, कारण एच डी फोटोंमुळे आपल्याला फेस मॉर्फ होण्याची भीती असते. टिप क्रमांक अकरा, साधारण नव्वद दिवसाच्या आत आपले सर्व प्रकारचे बँकेचे जे पासवर्ड आहेत ते तुम्ही बदलत ठेवा, आपल्या यू पी आय पिनचे सुद्धा. टिप क्रमांक बारा, गुगल क्रोम किंवा तुम्ही जे काही ब्राउझर वापरत असाल त्या ब्राउझरमधून तुमची हिस्ट्री डिलीट करत चला, त्यामुळे सायबर फ्रॉड होण्यापासून तुम्ही वाचाल. टिप क्रमांक तेरा, कॉम्प्युटरचे फायरवॉल, व्हायरस प्रोटेक्शन इत्यादी सुरूच ठेवा, ते बंद करू नका. टिप क्रमांक चौदा, क्विक हेल्प, नेट प्रोटेक्टर यासारखे चांगले पेड अँटीव्हायरस तुमच्या कॉम्प्युटरला इन्स्टॉल असू द्या. टिप क्रमांक पंधरा, मोबाईलमध्ये सहज लोन देणाऱ्या कंपन्यांचे ॲप्स आणि कॉम्प्युटरमध्ये एनीडेस्क, टीम व्ह्यूवर अशासारख्या जे स्क्रीन शेअरिंग ॲप आहेत हे इन्स्टॉल करू नका. गरजच लागली तर त्यांना तात्पुरतं इन्स्टॉल करून परत अनइन्स्टॉल करा. अनोळखी नंबरवरून पाचशे, हजार, दोन हजार रुपये आले तर अगदीच सुखावून जाऊ नका, कारण हा एक यू पी आय स्कॅम असू शकतो. तुम्ही पेमेंट आल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनंतर ॲप ओपन करा आणि सुरुवातीला चुकीचा पिन टाका, त्यामुळे समोरच्याने जी तुम्हाला पेमेंट रिक्वेस्ट केलेली असेल ती कॅन्सल होईल. बघूया या बाबतीतला व्हिडिओ तुम्हाला काय सांगतोय.
अगर आपके अकाउंट में अचानक पांच हजार या दो हजार रुपए क्रेडिट हो जाएं तो खुश मत होइए, ये जंप डिपॉजिट स्कैम हो सकता है। ये स्कैम क्या है और कैसे होता है, जानेंगे इस जरूरत की खबर में। दरअसल इस स्कैम में स्कैमर्स पहले यूजर के बैंक अकाउंट में छोटा सा अमाउंट डिपॉजिट करते हैं। अमाउंट क्रेडिटेड देखकर जैसे ही यूजर अपना यू पी आई ऐप खोलकर पिन डालता है, स्कैमर्स की pre plan withdrawal request activate हो जाती है और अकाउंट खाली हो जाता है। ऐसा ना हो इसलिए जरूरी है कि यू पी आई यूजर्स कई तरह की सावधानियां बरतें। अगर अकाउंट में अनजान नंबर से पैसा आए तो पंद्रह से बीस मिनट बाद यू पी आई ऐप खोले।
मित्रांनो, टीप क्रमांक सोळा, फोनपे गुगल पेने पेमेंट स्वीकारल्यास त्याची खात्री आपल्या मोबाईलमध्ये खरंच पेमेंट आलेलं आहे का हे बघून करा. त्याचा आपल्याला एक मेसेज आलेला असतो, त्यावेळेला ॲप उघडण्याचं टाळा. टीप क्रमांक सतरा, सर्व सोशल मीडिया अकाउंट्सला टू स्टेप ऑथेंटिकेशन ऑन करा. या बाबतीतली माहिती तुम्ही यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला टू स्टेप ऑथेंटिकेशनवर खूप साऱ्या फिल्म्स मिळून जातील. या काही वेबसाईट आहेत, या पहा. Stop and C I I dot O R G या वेबसाईटवर तुमचे मॉर्फ झालेले फोटो आणि ओरिजिनल फोटो टाकले असता तुमचे हे सर्व फोटो सोशल मीडियावरून चोवीस तासाच्या आत निघून जातील. मित्रांनो, दोन हजार तीसपर्यंत भारतातील निम्म्यापेक्षा जास्त युवकांजवळ काम नसेल, समजा त्यांनी या बदलामध्ये सामील झालं नाही तर. म्हणून जगासोबत बदललं पाहिजे, नाहीतर तुमचंसुद्धा नोकिया, अँबॅसेडर कार आणि एच एम टी घड्याळ यांच्यासारखे होईल. यांच्या गुणवत्तेमध्ये कुठेही कमतरता नव्हती, फक्त त्यांनी वेळेवर बदल स्वीकारला नाही. तर तुम्ही हा बदल स्वीकारला पाहिजे. काय आहे हा बदल? लेटेस्ट I T trend तुम्हाला माहिती पाहिजेत. उदाहरणार्थ ग्राफिक डिझायनिंग, ए आय सहित माहिती पाहिजे. CorelDRAW, Photoshop, resume dot A I, Canva माहिती पाहिजे. Programming, cyber security, artificial intelligence या गोष्टी माहिती पाहिजेत. प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग माहिती पाहिजेत, म्हणजे चॅट जी पी टी, Gemini तुम्हाला वापरता आलं पाहिजे. डेटा सायन्स अँड मॅनेजमेंट माहिती पाहिजे आणि घरूनच पैसे कमवण्यासाठी फ्रीलान्सिंग माहिती पाहिजे. मित्रांनो, गॅमा डॉट ॲप ही एक ए I site आहे आणि या साईटवरून तुम्ही अगदी क्षणामध्ये पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन बनवू शकतात. तर यासाठी तुम्हाला या वेबसाईटला येऊन तुमच्या ईमेलने लॉग इन करायचं आहे आणि ईमेलने लॉग इन केल्यानंतर एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, एका वेळेला चाळीस पॉईंट युटिलाइज होतात. तुमच्या फ्री अकाउंटला टोटल चारशे पॉईंट मिळतात. म्हणजे एका प्रेझेंटेशनला चाळीस पॉईंट युटिलाइज झाले असं आपण म्हटलं तर दहा पॉईंट म्हणजे तुम्हाला दहा प्रेझेंटेशन साधारण बनवता येतील. तर डिस्क्राईब करायचं आहे, आपण असं ऐकलेलं आहे जगात भारी एकोणीस फेब्रुवारी काय आहे? छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. आपण त्यांचा प्रॉम्प्ट इथे टाकूया आणि मला किती स्लाइड पाहिजेत हे मला ठरवता येतं. तर आपण आठच कार्ड ठेवूया आणि भाषा मला मराठी पाहिजे, त्याच्यासाठी आपण इथे मराठी भाषा निवडली आणि मराठी भाषेसाठी आपण जनरेट आउटलाईन या ऑप्शनवर क्लिक केलं. तर मित्रांनो, विदिन अ सेकंद आपल्याला त्याची आउटलाईन मिळालेली आहे. यानंतर आपण जनरेट या ऑप्शनवर क्लिक केलं तर बघा पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तयार होत आहे. याच्यामध्ये लागत असणाऱ्या इमेजेस, सेटिंग या सर्व गोष्टी ही वेबसाईट आपोआपच तयार करते. ही या वेबसाईटची ब्युटी आहे. आता हे प्रेझेंटेशन आपल्याला शेअर करायचं असेल तर शेअर या बटनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही ऑनलाईन शेअर करू शकतात. प्रेझेंट या बटनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला हे प्रेझेंटेशन ऑनलाईनच प्रेझेंट करता येईल. जनरली आपल्याला हे ऑफलाईन आपल्या कॉम्प्युटरसाठी, लॅपटॉपसाठी पाहिजे आहे, म्हणून आपण शेअर म्हणूया आणि यानंतर एक्सपोर्ट या बटनवर क्लिक करूया आणि आपल्याला हे पॉवर पॉईंट पाहिजे म्हणून आपण एक्सपोर्ट टू पॉवर पॉईंट या कमांडवर क्लिक केलं. तर मित्रांनो, मी तुमच्याशी बोलतोय आणि एवढ्या वेळामध्ये आठ कार्डचं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आपण तयारसुद्धा केलं. त्याच्यामध्ये या ॲपने स्वतःच्या इमेजेससुद्धा टाकल्या. लवकरच आपण त्याचा अनुभव आता घेणार आहोत. तर उजव्या बाजूला वर राईट साईडला एक आपल्याला डाउनलोड प्रेझेंटेशन मिळालेलं दिसेल. याला आपण क्लिक केलं, इनेबल एडिटिंग या बटनवर क्लिक केलं. प्रेझेंटेशन रन करण्यासाठी एफ फाईव्ह की प्रेस केली किंवा इथून पॉवर पॉईंट शो तयार केला. तर आपण ज्या ईमेलने लॉग इन केलं ते नाव इथे दिसतंय. तर त्या प्रेझेंटेशनसाठी आवश्यक असणाऱ्या इमेजेस यासुद्धा घेतल्या. सेना, न्यायव्यवस्था, कर व्यवस्था, किल्ले इत्यादी माहिती आपल्याला मिळाली. ज्या गोष्टी शिवाजी महाराजांच्या प्रसिद्ध आहेत या सर्व गोष्टी विदिन अ सेकंद आपल्यासमोर पॉवर पॉईंटमध्ये त्यांनी दिलेल्या आहेत. मित्रांनो, अशाच प्रकारचे ए I tips आणि ट्रिक्स तुम्हाला शिकायचे असतील तर तुमची I T क्षेत्रातली म्हणजे कॉम्प्युटर शिक्षणाची सुरुवात करा sunet कॉम्प्युटर अमळनेर या ठिकाणी. कॅनवा ही वेबसाईट तुमच्यामध्ये खूप जास्त डिझायनिंग स्किल नसलं तरीसुद्धा ॲड बनवण्यासाठी कसं कामात येतं याचा एक नमुना आपण बघूया.
मित्रांनो, ही फोटोमध्ये दाखवलेलीच मंडळी मार्केटमध्ये सक्सेस आहेत अशातला भाग नाही. जवळपास आठशेच्या वर मुलांना आपण आत्तापर्यंत नोकरी किंवा व्यवसायासाठी कारणीभूत ठरलेलो आहोत. समजा तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल आणि अशा प्रकारच्या लेटेस्ट स्किल तुमच्यामध्ये हवेत असं वाटत असेल तर तुमचं I T क्षेत्रातलं शिक्षण फक्त आणि फक्त sunet कॉम्प्युटर्स येथेच करा. गुगलला sunet कॉम्प्युटर्स असं टाईप करा. फोर पॉईंट सेवनचं आपलं रेटिंग आहे. डी टी पी ऑनलाईन हे आपलं यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर आपण समाजोपयोगी अशा प्रकारच्या उपक्रमांची माहिती देत असतो आणि सर्वांना शेअर करत असतो. समजा तुमच्या संस्थेमध्ये अशा प्रकारे अवेअरनेस प्रोग्राम करायचे असतील तर जरूर आमच्याशी संपर्क साधा. ब्याऐंशी सातशे त्रेपन्न पंचावन्न तेहतीस एक या नंबरला हाय पाठवा. तुम्हाला हे प्रेझेंटेशन विनामूल्य तुमच्या मोबाईलला पाठवलं जाईल. आपण उद्योग उभा केल्यावर हिशोब किंवा ग्राहकांशी संवाद या गोष्टींसाठी इतरांवर अवलंबून राहू नये म्हणून आपल्याला काही मूलभूत गोष्टी, आपलं वय कुठलंही असलं तरी तरच तुम्ही वेगवान जगामध्ये टिकाल. उदाहरणार्थ कॉम्प्युटरचा बेसिक वापर तुम्हाला आला पाहिजे. PhonePe, Google Pay, U P I apps हे सुरक्षेसह वापरता आले पाहिजेत. मोबाईलमधून कॉम्प्युटरमध्ये किंवा कॉम्प्युटरमधले डॉक्युमेंट्स मोबाईलमध्ये घेता आले पाहिजेत. ॲटोमॅटिक टायपिंग आलं पाहिजे. किमान आपल्या स्वतःच्या सुरक्षेसाठी सायबर सुरक्षा तुम्हाला माहिती असली पाहिजे. अशा सर्व दोन हजार पंचवीसमध्ये ज्या काही स्किल्सची आवश्यकता आहे हे sunet कॉम्प्युटर तुम्हाला शिकवण्यासाठी मदत करेल. तर जरूर जरूर एकदा sunet कॉम्प्युटरला भेट द्या. सर्व कर्मचारी, आदरणीय प्रेक्षक वर्ग आणि या संस्थेचे कर्मचारी, संस्था प्रमुख ज्यांनी हा कार्यक्रम सफल होण्याकामी मदत केली अशा सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. चला काळजी घ्या मित्रांनो आणि लवकरात लवकर sunet कॉम्प्युटर्सला भेट द्या. Thank you.